आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी vithai news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, शुभ सकाळ. Vithai न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. घाटमाथ्यावरती पावसानं विश्रांती घेतली होती, परंतु कालपासून घाटमाथ्यावर भीमाशंकर, खिरेश्वर, खंडाळ्याला जोरदार पाऊस झाला आहे आणि याचा थेट फायदा उजनी धरणाला होत आहे. आज सकाळी 6ची UJANI UPDATE. आज सकाळी दौंड येथून उजनीमध्ये येणारा विसर्ग 4789 क्युसेस इतका आहे. काल ही आवक 4266 इतकी होती, त्यामुळे चिंता वाढत चालली होती. पण पुन्हा दौंडची आवक वाढायला सुरुवात झाली आहे. दरम्यान घाटमाथ्यावर सुद्धा पाऊस सुरू झाला आहे. उजनीचा एकूण पाणीसाठा हा 50.66 TMC इतका झाला असून उजनी धरण अजूनही प्लसमध्ये येण्यासाठी 13 TMC पाण्याची गरज आहे. तर उजनीची टक्केवारी ही वजा 24.26% इतकी आहे. उजनी धरण टक्केवारीमध्ये मायनस पातळीमध्ये आलेलं आहे. त्यामुळे उजनी धरण 25च्या आत आल्यामुळे प्लसमध्ये कधी येणार याकडे आपल्या सर्वांचं लक्ष लागलं आहे. घाटमाथ्यावरती गेल्या 2 दिवसापासून पावसानं विश्रांती घेतली होती, मात्र काल पुन्हा पाऊस जोरदार बरसला असून खिरेश्वरला 28 मिलीमीटर, भीमाशंकरला 47 मिलीमीटर, खंडाळ्याला 172 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्याचबरोबर पवना परिसरात 52 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. उजनीच्या वर असणाऱ्या 19 धरणांपैकी काही धरणांच्या पाणलोट क्षेत्रात सुद्धा पाऊस सुरू आहे. त्यामुळे आज आणि उद्या हवामान विभागाने चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. हा पाऊस घाटमाथ्यासह उजनीच्या पाणलोट क्षेत्रात चांगला पडेल आणि उजनी, दौंड आणि बंड गार्डनमधून आवक मोठ्या प्रमाणात वाढेल हीच अपेक्षा आहे.